आगामी सर्व निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात यासाठी युवा काँग्रेस शहर मध्य विधानसभेचे अध्यक्ष वाहित बिजापुरे यांच्यातर्फे शास्त्रीनगरीचं स्वाक्षरी मोहीम अभियान लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी आगामी सर्व निवडणुका मतपत्रिकाद्वारे बॅलेट पेपर वर घेण्यात यावेत या थ्या मागणीसाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या निर्देशानुसार खासदार प्रणीतीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर मध्य युवक काँग्रेसचे अध्यक्ष वाहिद बिजापुरे यांच्या वतीनं सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन भाऊ नरोटे यांच्या प्रमुख उपस्थितीत शास्त्री इथं स्वाक्षरी मोहिमेची सुरुवात करण्यात आली यास नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे साजन मुजावर इब्राहिम कुरेशी मुजफ्फर शेख सोहेल डंके अनवर सोनू शेख गैस मागरिक बहुसंख्येन उपस्थित होते सोलापूर शहर काँग्रेस कमिटी के अध्यक्ष चेतन बोल औरोटे उपस्थिती में जैसा की महाराष्ट्र मे लोकसभा इलेक्शन हुआ है ये बीजेपी सरकार ने आज वोट छोड़ने का जो काम कर रहे हैं हमारे महाराष्ट्र ऑल इंडिया के अध्यक्ष राहुल गांधी जी खरगे साहब जो तो सभी महाराष्ट्र में ए हटाओ देश बचाओ जो मुहिम चालू हुई है यहाँ पे महाराष्ट्र के राहुल गांधी जी ने बताए कि बैलेट पेपर पे होना चाहिए आज नगर में हमारे अध्यक्ष के मार्गदर्शन में हम मुहिम नगर में शुरू किए हैं यहाँ पे हमारे सभी हमारे मोहल्ले के नगर से जगराम भाई कुरैशी शाहजन भाई मुजावर उज्जो भाई पूरे हमारे कांग्रेस कमेटी के पदाधिकारी यहाँ पे नगर में आके अभी तक तो सात आठ सौ लोगों की सही हो चुके लोगों का कहना यही है कि वी में पूरा गड़बड़ जो बीजेपी भी सरकार ने कर रही है वो ई वी एम बैलेट पेपर पे ले इलेक्शन बोल के शुरू कर रहे हैं तो सबकी मांगनी यही है कि यहाँ पे शास्त्री नगर में बहुत लोगों ने जागरूक पैदा हुआ कि मुहिम तुम बहुत अच्छा काम किए हम कभी भी तुम आंदोलन को बुलाओ हम इस आंदोलन में शामिल होंगे बोल के बताए मैं मेरी बात को यही करते नाष्ट्र प्रदेश नाना पटेल अध्यक्षता ली व खासदार प्रणित शिंदे यांच्या मार्शनाखाली आज पूर्ण महाराष्ट्रभर विविध मशीन हटाव देश बचाव विविध मशीन हटाव संविधान बचाव त्याप्रमाणे आज शास्त्रीनगर भागामध्ये आमचे सहकारी बाई ज्विजापुरीजी आमचे माजी नगरसेवक ऋरैशीबाई शाजन मुजोरजी या भागातील जवळपास आतापर्यंत एक सात आठशे लोकांनी या ठिकाणी सहाय्य केलेलं आहे आणि आत्ता बरेच लोकांना मी देखील या ठिकाणी भेटलो आहे तर लोक म्हणतात की आम्ही मतदान दिलेलं आहे ते नेमकं मतदान गेलं कुठं हा प्रश्न पूर्ण महाराष्ट्रासमोर आता उभारलेला आहे त्यामुळं महाराष्ट्रामध्ये शिक्क्यावर मतदान व्हावं अशी पब्लिकची आम पब्लिकची मान मागणी आहे महाराष्ट्र प्रदेशने या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रभर आज जनतेला हाक दिलेला आहे की वी व्ही मशीन वाटावं आणि देश बचावं मदे, मदे, तर आपल्याला ही पुढची लढाई फार मोठ्या प्रमाणामध्ये संघर्षामध्ये रस्त्यावर उतरून करावं लागेल नाहीतर कुठलीच पार्टी ह्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जिवंत राहणार नाही भारतीय जनता पार्टीने ज्याप्रमाणे मतदान चोरण्याचं काम केलं लोकशाही संपवण्याचं काम केलं असं लोकशाहीमध्ये मतदान चोरलं आणि विन मशीन हँग करून जर मतं ओढवण्याचा प्रयत्न केला तर उद्या महाराष्ट्रामध्ये ते फार मोठ्या प्रमाणे देशामध्ये त्या ठिकाणी आराधकता मागेल आम्ही सर्व काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज वंचित पिकेला आंदोलन करत आहे राष्ट्रवादी आंदोलन करत आहेत शिवसेना आंदोलन करत आहेत तर आम्ही प्रदेशकडं मागणी केली आहे की राहुलजी गांधींनी ज्याप्रमाणे पूर्ण हिंदुस्थानामध्ये भारत जोडे यात्रा केली तर सर्व देशातील इंडिया आघाडीच्या पक्ष आहेत सगळ्याला घेऊन हे बॅलेट पेपरवर मतदान व्हावं याकरता पूर्ण देशभरामध्ये एक संघर्ष यात्रा आपण काढली पाहिजे अशी सर्व लोकांची विनंती आहे त्यामुळं आपण आज आमचे व्हायजी यांनी सुरुवात केली आहे साडेचार वाजता बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून पार्क चौकातून आम्ही पंधरा दिवसाचा आहे आणि पंधरा दिवसमध्ये सोलापूर शहरामध्ये वेगवेगळ्या वे भागामध्ये हे सह्याची मोहीम होणार आहे तर मी आपल्या माध्यमातून संपूर्ण सोलापूर शहरातल्या व जिल्ह्यातल्या लोकांना विनंती करतो की आपल्याला संविधान वाचवायचं आहे देश वाचायचा असेल तर भारतीय जनता पार्टीचा शपथविधी आहे तो शपथविधी एक चिटिंग आहे महाराष्ट्राला च्या मतदारांना जे तेरा ला तेरा कोटी मतदान लोकांनी केलं त्याचा एक अपमान आहे आणि या ठिकाणी घोटाळलं जे भारतीय जनता पार्टी यांचा पडदाभाश करण्याकरता आज तिकडं त्यांची शपथविधी आहे आणि इकडं आपण आंदोलन घेतो आहे आपण या आंदोलनामध्ये व्हावं या ठिकाणी सगळ्यांना विनंती करतो yes a